माननीय जे एम म्हात्रे, पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल, उरण, कर्जत, खालापूर आणि जिल्ह्यातील इतर ठिकाणावरून सुद्धा आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याकरता साजरा होत असलेल्या या समारंभामध्ये अध्यक्षस्थानी असलेले आपणा सर्वांचे लाडके डॅशिंग नेते, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष भाजपाचे माननीय रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर आत्ताच आपल्याला स्वागत करून जे आता दुसऱ्या प्रोग्राम करता गेले ते माननीय आशिष शेलार साहेब, आपले खासदार माननीय धैर्यशील पाटील, त्याचबरोबर बाळासाहेब पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, पप्पू शेठ, पंडित शेठ आणि अतुल पाटील, उपस्थित सर्व मान्यवर ज्यांनी ज्यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला आहे ते सर्व आपले सर्व नवीन सहकारी आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनींनो, एक प्रचंड असा हा पक्षप्रवेश सोहळा आपण आपल्याला याच डोळी डोळ्यानं पाहिला. म्हणजे शेतकरी कामगार पक्षानं असे दोन तीन जे हे पाहिले, ज्या वेळेला दोन हजार चारमध्ये आपण शेकातून बाहेर पडलो त्याची आठवण देणारा असा हा कार्यक्रम झालेला आहे पक्षप्रवेशाचा. पण त्याचबरोबरीनं भारतीय जनता पक्षात ज्यावेळेला प्रवेश केला त्यावेळी सुद्धा आपले पक्षाचे नेते गडकरी साहेब आणि बाकी मंत्री मुनगंटीवार, विनोद तावडे, फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांनी केलेलं स्वागत, म्हणजे हे सर्व आपल्याला पाहायला गेलात तर त्यावेळेला सुद्धा भाजपामध्ये जात असताना आपला असा प्रवेशाचा सोहळा पार पडला होता. आणि आज त्याच्यामध्ये चांगलं असं एक छान सुंदर असा तशाच प्रकारचा प्रोग्राम आज जे एम म्हात्रे, प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश होऊन होत आहे. मला फार आनंद आहे. आपल्या महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पक्षाचे भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते तुमचं स्वागत झालंय. त्यांनी ज्या आपल्या ज्यावेळेला आपल्या पाठीशी पाठीवर हात ठेवला की तुमचा शंभर टक्के विजय झाला म्हणून समजायचं. खरं तर ते आमच्या पाठीशी उभे राहिले. महापालिकेची निवडणूक लागली, साहेब आले, रामशेठ काय करायचं, कसं काय साधारणतः आता तुम्हाला इथं तुमच्या याच्यावरती साधारणतः जास्त करून स्वतःहून आपल्याला तो पुढाकार घ्यावा लागेल. त्यांनी दिशा दिली, मार्ग सांगितला आणि आपण म्हणजे महापालिकेची निवडणूक ही हा म्हणतात जिंकली, म्हणजे त्यांचं नेतृत्व जे आहे ते अक्षरशः साम दाम दंड आपण ज्याला म्हणतो ना, तशा प्रकारची तयारी असते. कार्यकर्त्यांना तयार करायचं, उत्साह भरायचं काम ते फार चांगल्या तऱ्हेने करतात. जे एम म्हात्रे त्यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे, त्यांच्या सासरची मंडळी व चव्हाण साहेबांना मानतात, म्हणजे त्यामुळं प्रीतमच्या सासरच्या आपल्या तिकडच्या सोयऱ्या, काय तिकडून तिकडून सुद्धा मला आलं. मी साहेबांना फोन केला, साहेब असा असा भेद चाललाय, तरी काय हरकत नाही, त्यांचे तिकडचे लोक माझ्या बरोबर असतात. ह्या पद्धतीने झाल्यानंतर म्हटलं बरं झालं, आता सगळीकडेच चालतंय. आणि जे म्हात्रे माझा खास मित्र पहिल्यापासून, इतकी वर्ष आम्ही एकवीस वर्ष जरी ताटातूट झालेली असली तरी प्रत्यक्ष लोकांना नवल वाटत होतं. काही लोक टीकाकार टीका करत होते, अरे हे इकडं भांडतात, काय करतात आणि एकत्र परत बसतात काही. आणि ते तिकडे सगळे जे होते, अगदी मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा तो उल्लेख केला की हे काय याच्यातून. म्हटलं काय नाही, धंद्यामध्ये हे राजकारण आणायचं नसतं, उद्योगात राजकारण आणायचं नसतं. आमचे सर्व प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर किंवा बाकी सर्व इथले जरी एकत्र हे असले, राजकारणामध्ये वेगळे असले तरी धंद्यात एकत्र होते, समाजकारणात होते. गव्हाण भागामध्ये आम्ही एकत्र निवडणूक लढत होते. गव्हाणची ग्रामपंचायत निवडणूक ही बिनविरोध होत होती, म्हणजे त्याच्यामध्ये पाच गावं, गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेलघर, बेलपाडा आणि ह्या कॉलनी. पण मग ते होत होतं. अरे बाकी वेळेला सगळीकडे तुम्ही म्हणताय नाही, इथं मात्र सर्व बिनविरोध होतात. कधीच अगदी बात आमची निवडणूक आपापसात झालेलीच नाही, म्हणजे अशा प्रकारचं होतं. आणि एक वेळा मी नाव्याची निवडणूक तशीच केली, काय नाव्याला सुद्धा मी तशीच केली, बिनविरोध केली, म्हणजे आपल्या पद्धतीने आपण हे केली. तर अशा पद्धतीनं हे तत्व आम्ही ठेवलेलं आहे. सहकार करायचं एकमेकाला आणि त्यातून प्रगती करायची. भारतीय जनता पक्षाचे आपले भारताचे पंतप्रधान नेते, आपले सर्वांचे लोकप्रिय जागतिक कीर्तीचे माननीय मोदी साहेब, आपले फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी प्रगती देशाची होते आहे, आज आता युद्धविराम झाल्यासारखं वाटतंय, पण त्याला कारण आहे आपली ताकद, आपण दाखवलेला जोश, भारतीयांनी मोदींच्या मागे दिलेलं पाठिंबा, आणि त्यामुळं समोरून पाकिस्तानातून फोन येते आपल्या पंतप्रधानांना की आता झालं, बस झालं, की त्यांची हौस भागली असं दिसतंय मला. आणि त्याच्यामुळं नंतर सीज फायर युद्धबंदी आपल्या तात हे झालेली आहे. पण पुन्हा खोडी काढली तर असले जे कोणी जे असतील त्यांचा बंदोबस्त करायला भारतीय जनता पक्ष त्याचे नेतृत्व हे तयार आहे. आणि आज आपल्या पनवेल, उरण, कर्जत, खालापूर या तालुक्यामध्ये आज तुम्ही जी मोठ्या संख्येने प्रवेश केलाय त्यामुळे इथली ताकद फार मोठ्या प्रमाणात वाढली. मला वाटते आता भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याचशे सगळेच साधारणतः बिनविरोध द्यायला काही हरकत नाही त्यांना, नाहीतर मग त्यांची अवस्था अशी होईल सगळीकडे त्यांची डिपॉझिट जाईल. पण काही काही करायचं करू द्या, आपल्याला ती पर्वा नाही.
आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली आपण हे तिन्ही तालुके, चारही तालुके आज जवळजवळ एकत्र काम करतो आहोत. ताकद आपल्या त्यामुळे वाढलेली आहे. त्यांना तुम्ही जे नवीन मला नंतर आमचे पनवेलचे नगरसेवक, नगरसेविका माजी हे भेटले, काही कार्यकर्ते भेटले, त्यांनी सांगितलं काय कशाचं आहे तर तुम्हाला मानाचं स्थान मिळणार. आमच्याकडं जुना आणि नवा भेदभाव आम्ही काय करणार नाही. बाकी काय करायचं काय नाही हा विषय नंतरचा. आमचा जो माणूस आहे जुना त्याला आम्ही मान देणार, ते त्याचं मान कमी नाही करणार, पण त्यांना तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही मान एकत्र देणार. आणि तुम्ही जितकी मेहनत कराल त्या पद्धतीनं आपल्याला मेहनत आहे. तर माजी महापौर, माजी उपमहापौर, नगराध्यक्ष, नगरसेवक जर आमचं का होईल, <laughs> काही घाबरू नका. समान हक्क दोघांचाही, जुन्याचा आणि नव्याचा समान हक्क राहील. जो काम करेल तो पुढे जाईल. आणि तशा दृष्टीनं हे प्रीतम म्हात्रेच्या नेतृत्वाखाली जे एम म्हात्रे पाठी आहे. तुम्ही आलात, तुमचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यात तुमचं भविष्य उज्ज्वल राहील अशा प्रकारची मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.